रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली मदत ही फसवी, एकनाथ खडसे यांची टीका. राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले असून मात्र सरकारने शेतकऱ्यांसाठी जी मदत जाहीर केली ही फसवी मदत असल्याची टीका माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी केली आहे. किमान हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांची होती, मात्र ती न मिळाल्याने शेतकरी समाधानी नसून जोपर्यंत शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज पूर्णपणे माफ होत नाही तोपर्यंत शेतकरी पुन्हा उभा राहणं शक्य नसल्याचंही एकनाथ खडसे यांनी सांगितलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
मदत जाहीर केलेली आहे.
शेतकऱ्यांसाठी जी मदत जाहीर केलेली आहे ती मदत एकंदरीत पाहिलं तर एक फसवी मदत आहे. म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये फार कमी पैसा मिळणार आहे आणि इनडायरेक्ट म्हणजे नरेगाच्या माध्यमातनं, खरडून गेलेल्या जमिनी मरेगाच्या माध्यमातनं, अशा स्वरूपाच्या माध्यमातनं जो पैसा मिळणार आहे तो प्रत्यक्ष त्यांनी काम करावं आणि मजुरी घ्यावी अशा स्वरूपाचा जो पैसा आहे. एकंदरीत हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये द्यावे अशी मागणी सर्व शेतकऱ्यांची होती, पण तो पैसा न देता तो अत्यंत तोडका पैसा शेतकऱ्यांना मिळतो आहे. शेतकरी समाधानी नाही. शेतकऱ्याच्या संदर्भात एक असतं की मुळामध्ये त्याने घेतलेल्या कर्जाच्या माध्यमातून तो पेरणी करत असतो, मशागत करत असतो. आता ते घेतलेलं कर्ज हे पाण्यामध्ये बुडालं, नंतर परत त्याला पेरणी करायची असेल तर नव्यानं कर्ज घ्यावं लागेल. म्हणजे आधीचंही कर्ज डोक्यावर बसलं, परत नव्यानं कर्ज त्याला घ्यावं लागेल, तेव्हाच तो पेरणी करू शकेल. रब्बीची असेल कारण की पुढच्या संदर्भात खरीपाची असेल. यापेक्षा सर्वात उत्तम मार्ग होता कर्जमाफीचा. जोपर्यंत शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज पूर्णपणे माफ होत नाही तोपर्यंत शेतकरी उठून उभा राहणं शक्य नाही.